ये बाय.
हाय.
आणि बघा किती मस्त नजारा आहे पाहण्यासारखा. ही लोक पाऊस चालू आहे, वरती जाऊया का की थांबू? हा जाऊया 5 मिनिटं.
थांब जरा.
ते वाजून
2 वाजता वरून निघाला, 3 वाजता खाली, तिथून जायचं स्वप्न पूर्ण.
ओमकार समदाळकर ते पाण्याचं जरा दाखव ना कसं लाल पान होतं.
अजून एक अर्धा तास वर जा, अर्धा तास वरती.
थांब ना, थांब. तर मंडळी ओमकार दाखवतोय बघा.
बघा मंडळी, ह्याला सागवाचं पान म्हणतात.
हा हा
त्याला असं आकार चढलं की लाल होत.
तर मंडळी आपण गोरेगाव स्टेशनला आलोय, तर चाललोय, बघूया. लेट पण झाले, 7 वाजले इथे यायला. मला वाटतं अर्ध्या तासात तरी पोहोचलं पाहिजे दादरला. बघूया किती वेळ लागतो. ऑटो मारली कारण बसने येतो तर खूप लेट झालं असतं. तर चला जाऊया. मंडळी दादरला जायचं म्हणजे तिकीट तर काढायच लागते, कारण तिकीट काढलं नाही जर TC वगैरे पकडलं ना खूप प्रॉब्लेम होईल, 250 रुपये जातील. तर पहिल्यांदा TC ticket काढूया. तर मंडळी तिकीट वगैरे काढले, रिटर्न काय काढली नाही कारण किती वाजतील काय सांगता येत नाही. परत गेलो तर कुठे दुसरीकडे, म्हणून रिटर्न नाही काढले. तर गोरेगाववरून दादरचे तिकीट काढले. चला जातोय आता. खरं मंडळी तिकीट जर काढली नाही तर सकाळ सकाळी पनवती नको, इथं TC BCचं तोंड बिंड दिसायचं आणि परत फाईन बिन भरायला लागणार. त्यापेक्षा 10 रुपयासाठी 260 रुपये द्यायच लागतील. तर मंडळी चला आपल्याला आता लोकल पकडायची आणि दादरला डायरेक्ट दादरलाच लोकल. इकडे लवकर बघा. तर मंडळी फायनली ठाण्याला आलोय आणि ठाण्याला लेट झालं हिच्यामुळं, प्रतिज्ञामुळे लेट झालंय. तुम्हाला थोडक्यात ना सगळ्यांची नावं सांगतो, लवकर नाव सांग. मोंडे, प्रणय, प्रतिज्ञा, नाव सांग ना, दीक्षा, सारिका आणि दीपेश.
प्रणय, देवेंद्र,
तर मंडळी लेट झालंय, चला जाऊया डायरेक्ट व्हिडिओ तिकडे चालू करूया. गर्दी पण खूप आहे. चला आपण कुठे चाललोय? सांग सांग, कुठे चाललोय? तर बंद झालं काय?
ए छत्री टाक बॅग मध्ये.
तर मंडळी खूप वेळ झाला, 1 तासाचा प्रवास. आता सगळ्यांचं मेकअप वगैरे तो सगळा केला. आलाय, फुल गर्दी होती. परत आता आपण डायरेक्ट कर्जत.
कर्जतला आता कर्जतवरून परत व्हिडिओ चालू केलाय, आता उतरतोय. चला तुला सांग ना किती वेळ लागल इथून?
कुठला? 11 वाजले जायचं.
11. मंडळी खूप लेट होणार आहे, कारण लेट झाला.
मान नाही झालाय. गोवाकडे दे, गोवाकडे दे.
आता परत आपला नवीन दोस्त भेटलाय, ओमकार सौंदाळकर.
गोवा एक मिनिट पकड ना. ये मी
ओमकार सौंदाळकर आपला जीव आहे. म्हणजे सातवीपासून आम्ही एकत्रच होतो. तो आता सध्या राहायला कुठे आहे?
कल्याण. कल्याण
कल्याण. कल्याण मी बोललो तिथे तुला तिथ्या. तर मंडळी पाऊस पण चालू झाला आहे, मोठे जाऊया ना, कितीच कमी आहे. या या हे आपले यार आहेत यार कट्टर. मंडळी चला दाखवतो तुम्हाला, कर्जतला तर आलोय, बघूया पुढे आपल्याला काय काय खूप मस्त मजा येणार आहे गावच्या
तिकडे जाऊ नंतर.
हे अर्धी लोक कुठे गेली आपली?
अर्धी लोक गाडीत बसली, काय करणार, आपणच राहिलो.
आपण कॉमेडी माणूस आहे म्हणजे हा सौंदाळकर आहे ना, कॉमेडी माणूस आहे. जरा यांची हे काय कर भाई आपल्या मंडळी. तर अर्धी लोक ऑटो मध्ये बसलेत.
किती वाजले? अजून एक दोन बसा, चला इकडे.
मग आम्ही राहिलो किती, दोनच राहिलो.
चल
अरे देप्या
चला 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 चला, अरे चला चला चल भाई. मंडळी काही कारणामुळे ऑटो करतोय. धावा धावा धावा.
जेवाय घेतलं नाही. ओंकार घे.
हे घे प्रतिज्ञा.
इकडे तू काय रे, इकडे दे.
आता पवार नको म्हटलं ना, वडापाव पाहिजे पाहिजे
काय तू तुला साधा पाहिजे आता, दे आता. चटणी ह्याला नको नको, मला नको. नाही नाही, चटणी टाका. बिल भर पटकन.
मला पण एक. तर मंडळी सकाळचा नाश्ता वगैरे काय करून आलो नव्हतो,
मग काय याच्यावर भागवलं
नाश्ता करतोय. नाही नाही आता स्टार्टिंग आहे, आता सुरुवात आहे. इथून 20 मिनिटं लागतील चालत जायला वरती.
नाही,
इथून किती दिप्या 20 मिनिटानंतर?
मी सांगतो ना, जाता नाही. 15
तर मंडळी आमचा प्लॅन चेंज झालाय.
चेंज झाला यार, बरोबर.
आधी कुठे जाणार होतो आपण?
मंदिरमध्ये नाहीच जाणार होतो, नाहीच जाणार होतो.
मंदिरमध्ये नाहीच नाही, मंदिरमध्ये नाही, मंदिरमध्ये जाणार आहे पण थोडा वेळ लागेल.
पैसा काढा, फोर व्हीलर
आता आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी, जे जवळपास ठिकाण आहे, कारण ते लांब आहे थोडं. मंदिर कसं जवळ आहे स्टेशनच्या, तिकडे नंतर जाणार आहे. तर आज तुम्हाला म्हणजे आता तुम्हाला दाखवतोय कुठे जाणार आपण.
केपीला.
केपीला.
केपी ना, केपी केपी
केपीला चाललोय. म्हणजे तिथे आपल्याला बघूया काय काय दृश्य, पूर्ण गावासारखं झालंय वातावरण.
शाळेवर चाललोय की बघ म्हणतात.
तर हे बघा.
हाय हाय आणि बाय
ओ देवेंद्र,
झाले काय
सगळ्यांची लग्न झाल्यावर तुम्ही बघू शकता व्हिडिओ युट्यूबला,
कालच आलो करून.
बरोबर आहे ना?
हे थांबा, चिकन.
प्रदीप
गँग चालले, गँग फणसाखालच्या शाळेतली गँग. ते फणसाखालच्या शाळेतली गँग.
बरोबर, पंचा काय शाळेतली.
नाही, सारिका नव्हतं ना?
नाही.
हा बरोबर. इकडे काकीने मके ठेवलेत
केपीला केपीला.
सर. आणि इथे इकडे कुठे? मंडळी, आज तुम्हाला फुल एन्जॉय या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
हाय.
अहो हा आमच्यात फक्त हा कॉमेडी माणूस आहे, हा कॉमेडी. इकडे फोटोशूट चालू आहे मोठे साहेबांचा.
त्याने दहावीची छत्री दाखव, दहावीची छत्री अजून जपून ठेवले.
चला चला चला. सध्या आमची भेट होत नाही होय ना ओमकार, कामाच्यामुळे.
हा ना.
कारण हा राहतो कुठे तू?
कल्याण.
कल्याण. आणि कामाला
खोपोलीला. मी सर्व झालो वॉटरफॉल.
घाटकोपर, कल्याणवरून घाटकोपर.
अरे कुठून जायचं रे?
दीपेश साहेब आलेत, दीपेश साहेबच सांगतील कसं जायचं काय.
Location master.
<laughs> Location master. तर मंडळी बघा पुढे, या या या, चल चल, कमॉन.
पाया टाकायच्यात.
तर मंडळी अर्धी मंडळी चाललेत पुढे, दोघे जण व्हिडिओ करा, सॉरी फोटो काढतायत. बघूया पुढे आपल्याला अजून काय बघायला भेटतं. येवो येवो, चला चला, कमॉन गाईज,
आरामात उठलाय बॉल.
चला चला चला. सगळ्यांचा मेकअप उडालाय, मेकअप उडालाय.
ओंकार उठून घे. नाही, दीक्षा तर राहिलं.
दीक्षा ओरिजिनल पांढरा आहे ना?
पण दीक्षा लेवल पार केला मोंड्याची. मोंड्याची पार केला लेवल.
अरे का बोलत नाही काय?
काय बोल, बॅग दोन खांद्याला आहे, जमशील नाही तर
वरती जाऊनच बोलणार.
आधी धीर घेवा, नंतर बोलू.
एका खांद्यावर.
असं वरती वाटा ह्याच्या काहीतरी असं.
आता कोण बघून येणार आहे?
स्टॅमिना संपवू नको, उचलून घेऊन खाली येऊ लागेल तू. काय झाडी, काय डोंगर, काय निसर्गरम्य वातावरण, सगळं ओके मध्ये. दिप्या
रातचा प्लॅन फसला आहे.
फसला नाही, आम्ही जाणार आहे तिथं.
चांगलं आहे. होय, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
हा ते साहेब इंटरव्ह्यू घेत आहेत कुळे साहेब. जरा वर जाऊ दे घाटी चढून. तर मंडळी वरती आलोय, अजून मेन अवघड घाट उतारायचा आहे.
अजून एक तासाचा रस्ता आहे.
जशी रायगडवरती कोण चढलेली हिरकणी, हिरकणी, तसे आता ही सगळ्या दोन्ही उड्याच्या आणि सगळ्या फणसाखालच्या शाळेच्या हिरकणी चालणार आहेत.
रायगड नाही रे, हिरकणी. आणि इथून वर जायचं रे.
हे स्टॅमिना लो जाते, इंटरव्ह्यू घ्या सगळ्यांचा. चल बच्ची आजा इधर, ये लवकर, ह्याचा घे, ह्याचा.
त्यांना जाऊन दे वरती.
ये ये, कसं वाटलं तुम्हाला?
आपलं नाव
माझं प्रतिज्ञा आणि येऊन लय लय हालत खराब झाली आमची.
हा कसं वाटलं?
कसं वाटलं येऊन इकडे? आपण या निसर्गरम्य वातावरण झालं.
मस्त वाटलंय,
हे अजून वरती जायचं रे.
एकदम भारी वाटलंय सगळ्यांबरोबर आहेत तर.
हा एखादा बस आहे ना.
एसीचा घाम निघाला सगळा बाहेर.
एखादा बास पुढे घेऊया.
हे शेमोल्याचा पोर काय म्हणता? काय आता? काय का बरं
या काय, घे घे घे, इंटरव्ह्यू घे लवकर.
बोला मॅडम, तुमचा काय फिलिंग आहे?
हे स्टॅमिना लो झाला.
बोलायचं स्टॅमिना नाही, दमलाय तो.
हे बघा, हे मेन इथे लोकेशन मॅन, लोकेशन यांना काय फरक पडत नाही.
नियंत्रण
हे थांबे, ती जाऊन दे लोक त्याला घाबरतो.
मेन माणूस इकडे आहे. बाबा घरी ए घरी कसं चुलीजवळ बसतो तसा बसलाय.
त्याला कसलाच फरक नाही पडत.
हा
मग काय बोलतो भाई, कसं वाटलं तुला वरती येऊन?
काय मस्त, एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय गावी आलोय, पण गाव नाही आहे खरं.
आता आम्ही गावी नाही खरं तर, म्हणजे खोपोलीमध्ये.
इकडे बघून सांग ना भाई आपल्यांना. तर अजून किती वेळ, म्हणजे मजा आली ना पण थोडी चढलो पण.
अजून आपल्याला एक तास वरती चढायचं आहे.
हा, एक तास अजून जायचं.
एक तास बाबा रे, अजून खूप लोक आले ती बघा खालून येत आहेत. तर मंडळी चला वरती बघूया. इथून बघा, इथून सावकाश चला मंडळी.
100%.
ए भावा चप्पल काढ.
ए चलो,
नंतर करतो मी फोन.
चला चला, कमॉन, चला मंडळी, जाऊ दे जाऊ दे, आरामात जावा, चप्पल बिप्पल काढून.
वरती धरून धरून जावा.
चल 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 चल, देवा चल देवा चल भाऊ. पुढे मला इथनं घे ना वर डायरेक्ट,
हे छत्री कोणाची आहे?
छत्री घे ना पण घे तर वरती.
अरे माझे चप्पल मी
सोडू नको,
हातात घे, हातात घे, मी घेतो.
सांभाळ आता काढ.
थांब.
हे चप्पल काढून ये.
हा, चप्पल काढतो मी.
चला वरती आलोय मंडळी.
हे घे मंड्या छत्री, चप्पल काढ मंड्या, रिक्स नको घेऊ.
नको रे, नाही घसरणार, चल. इथनं काय खाली जात आहे, काय होत आहे.
तयार करणार होतो तुमच्या नावाचा.
चल चल दीप्या चल, गाडी पुढे कर.
अरे चला रे
चला.
नाही त्यात ठेवा.
ओ खाली कसे येणार, इथे माणसं आहेत नी.
तेच म्हणतोय,
आम्ही वरती जातो आधी.
आधी नाही तर मग आपण इथून जाऊ ना, इथं तू पडणार नाही तर आपण पडू.
दादा तिथे ह्याच्यावर टाक ना. हाय बाबू.
नजारा बघा, नजारा वरून.
काठी चप्पल काठी.
राज मी इकडे आहे. तू कशा येता वरती?
ये ना भावा, म्हणजे वरती आलोय थोडं.
हा माझ्याकडे कॅमेरा कर.
ठीक आहे, ये ये आरामात ये.
हा. अरे माकड आहे, ती बॅग गेली असती.
तर मंडळी वरती आलोय.
गणपती बाप्पा
मोरया. कुठे देव्या कुठे आहे?
हे बघ इकडं. अरे पॉवर बँक होता आपल्याला,
उंदीर मामा की
जय.
दोन पॉवर बँक.
खाण्या पिण्याची सोय आहे काय?
चालू आहे का रे?
हा सगळे लाईनीत उभे राहा.
आपण आता
चला चला इंटरव्ह्यू घ्या. साहेब
तुम्हाला कसं वाटतंय? बरोबर आहे ना? हा.
गारगार वाटते. ए कुर्ली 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 कुर्ली
कुर्ली पकड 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 पकड. बस रे, गप बस.
साप आहे मेले.
कुठं आहे?
थांब रे, खाली झूम करती बघ.
हे तो आयटम फोन.
नाही रे. साप आहे रे, साप आहे तो.
कुर्ली नाही. हे साप आहे, साप आहे पागल.
अरे कुर्ली आहे रे,
अरे ये चला.
कुर्ली आहे ती. खाऱ्याचं मंत्र कधी पण 2 वाजता वरून निघाला.
ते वाजून नाही ती.
3 वाजता खाली.
ओमकार सौंदाळकर.
तिथून जायचं स्वप्न पूर्ण.
ते पानाचं जरा दाखव ना कसं लाल पान होतं.
हराम्या अजून एक अर्धा तास वर जा, मग अर्धा तास वरती.
थांब ना, थांब. तर मंडळी ओमकार दाखवतोय बघा.
बघा मंडळी, ह्याला सागवाचं पान म्हणतात.
हा हा
त्याला असं
त्याला
जाऊ.
हातावर चढलं की लाल होत,
त्याला हातावर असं घातल्यानंतर
हा हा बोल.
लाल होत.
लाल लाल दाखव.
लाल होत. हे बघा,
लाल का होत? लाल का होत?
ती जादू जादू लाल का होतं?
लाल का होत?
ती कॉन्सेप्ट मला माहित नाही,
आपण प्रक्रिया सुरू केलेली आहे.
हे फक्त मी दुसऱ्यांकडून ऐकलोय. तुम्ही सर्च करू शकता पुढच्या गोष्टी.
फॉलोअप कर, फॉलोअप करतोय.
चालेल चला जाऊया पुढे.
अरे हे पार्किंग झालं
हे भावा कसं वाटलं वरती जाऊन आला?
हा, एक नंबर आहे.
कसं आहे? किती वेळ लागेल अजून इथून?
अजून लागेल मला अर्धा तास, 20 मिनिटं बघा, 15-20 मिनिटं.
अर्धा तास 20 मिनिटं. कधी किती वाजता गेला?
मी सकाळी गेलेलो 8 वाजता.
सकाळी जाऊन आता आला. सगळे जेवण बिवण करून आला की वरूनच?
हा, घेऊन गेलेलो.
मग काय उरले अजून येतं जेवायला परत.
उरलंय.
आता बिर्याणी खायची परत.
कुठून आलाय कुठून?
आम्ही आलो घाटकोपर.
ब्लॉग मध्ये येणार, चांगली माहिती द्या.
घाटकोपर. मंडळी घाटकोपरवरून पण माणसं आलेत आणि मगाशी आली ती पुण्यावरून. तर बघूया ओमकार कसं वाटतंय भाई?
एकदम मस्त.
बिर्याणी.
हा आपण काय आणलोय पार्सल जेवायला?
वेफर्स आणलेत आपण आणि पाण्याची बॉटल.
फक्त वेपर्स? ते वेपर्स पाण्यालाच नाही पुरणार.
घेतलं म्हणून नाही तर मिळालं असतं अजून.
चल चल.
चला चला चला.
पाऊस येतो रे, छत्र्या घ्या.
हे पाऊस येतोय, पाऊस येतोय, चला चला लवकर.
आग लागणार आहे, कांदा पडणार आहे.
चल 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 फटाफट चल, वर तरी जाऊया.
हा अरे पाऊस येतो.
तर मंडळी चला जाऊया पुढे. या या. नाही त्यांनी पाण्यात गिरीश नाही राहत. Thank you. तर चला अजून थोडी 5 मिनिटं जायचे वरती, बघूया. खूप मस्त नजारा आहे. सारिका कातकर, प्रणय पोवार, ओमकार सौंदाळकर, प्रतिज्ञा जुवळे, प्रल्हाद मोंडे आणि फोनवरच्या मॅडम दीक्षा येदरे आणि तिकडे आपले लोकेशन मॅन दीपेश सौंदाळकर आणि मी स्वतः राज टुकरुल
हजार गुरुजी हजार.
YouTube lover
तुम्हाला घेऊन आलोय. कुठे दिप्या?
KP waterfall.
KP waterfall. चला चला फॉल
साडी नाही फॉल.
फॉल.
मोबाईल घेऊ बोल त्याला आता.
चल चल चला मंडळी वरती जाऊया. देव्या देव्याची हवा टाईट. तर मंडळी पसाड्यावर पाऊस लागतो.
हा.
ओ हा, हे गावठी स्टाईल बघा, हे गावठी स्टाईल. अरे बच्ची एकटाच रेनकोट घेऊन आलाय की? पाऊस चालू आहे, वरती जाऊया का की थांबू?
नाही ना, थांबूया.
हा
थांब जरा.
थांब पाठमागे.
थांबूया 5 मिनिटं.
तू थांबूया ना 5 मिनिटं.
चला चला पुढे चला. पोवार हे सारी काय भिजवलं बघ पुढे.
नवरी छत्रपती राहिली नाही का?
चला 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 ब्रेक. तर मंडळी पाऊस गेलाय आणि पाणी पाहू शकता किती पाऊस लागला तो, पूर्ण वाटेवरती पाणीच पाणी.
पहिले मी तो जमेगा नाही.
चल प्रतिज्ञा, देश आता मराठी भाषेची प्रतिज्ञा घेत आहे. चल चला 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 मंडळी, मौसम आहे मस्ताना, प्रतिज्ञा आणि दीक्षा असताना.
वा वा वा.
चला चला. म्हणजे गाणे पण जरा शाळेत भेटली
वर गेल्यावर बोलू.
नक्की.
हा.
ह्याच्यातला फुगडीतला म्हणशील म्हणशील?
सीन दाखव ना भाई.
हा तो बघा सीन समोरचा.
बोलन बोलन.
चल मंडळी प्रतिज्ञा फुगडीतला गाणं एक म्हणून दाखवणार आहे. ता नाचत मोर ता मोराचा नको, लय जुना झाला दरवर्षी दात.
एक नवीन आता दुसऱ्या.
हा
गाईड.
लोकेशन मॅन हेल्प करतायत सगळ्यांना. चला सौंदर्यकरांना नीट घ्या, गरज ना.
नाही, समजा काय करत नाही, समजा काय करत नाही.
चला चुकुरलांना पण नाही. ए नाही फोटो नाही काढणार आता.
ह्याचा फोटो काढू नको, काढू नको, अजिबात नको, अजिबात नाही, अजिबात नाही. चल, वर चल, वर चल. राज राज
सारखे फोटो हवा, सारखं फोटोच फोटो. इकडे यायचं. ए दिप्या मा सांग, मोंढ्याचं बायकांपेक्षा भारी काम आहे.
बा म्हणजे काय, पोरी पण नाही काढत आहेत.
इथे पोरी येऊन फोटो काढत नाही ना बघ. मंडळी आलोय पुढे फायनली.
आलो आलो आलो.
चला चला. तर ज्या आपण आतुरतेची वाट पाहत होतो तो क्षण आलाय, ते ठिकाण आलंय. मंडळी पुढे गेलेत, चला दाखवतो तुम्हाला आता. या बाय.
हाय.
आणि बघा किती मस्त नजारा आहे पाहण्यासारखा. ही लोकल लाईन आहे ना, लोकल नाही ती ट्रेनची आहे ना, ट्रेनची पण कुठली रे? कर्जत बिर्जत या साईडला जाणारी नाही, कुठं जाणारी रे काय माहित नाही. म्हणजे ट्रेन तर पटरी तर आहेच. आणि हा तुम्ही बघितला असाल शॉर्ट व्हिडिओ मध्ये नजारा. इकडे पण ब्लॉगर लोक आले. हा बघा धबधबा किती उंचावरून पडतोय. आपली मंडळी कुठे आहे देव्या?
बघ पुढे पुढे
हा चल. हा रोशन, रोशन मोबाईल वर पडायचा आहे.
पहिले एक फोटो काढे, असं चालू आहे.
चला चला.
बरोबर ना का? अजून असं
हा, चल आत्ताच तिकडे.
हा चला चली. तर मंडळी मध्ये आलोय, बरोबर उंची बघू शकता किती आहे, खूप उंच आहे. तेव्हा फर्स्ट टाइम आलाच ना इथे पण, असं भारी वाटलं काय?
हा.
तर आपली मंडळी इकडे आहे. हा फायनली पोचलोय आपण.
फाईन.
तर मंडळी फायनली पोचलोय.
ओनली दसरा.
खूप दम लागलाय ना?
खोपोली ना?
ए राज दसरा बोलता.
दसरा नाही, सॉरी, खोपोली.
ए चला पुढे.
चला चला पुढे चला. हे दीप्या कुठं आहे?
तिथे गेलो कोपऱ्यात. ते सौंदळकर बंधू गेले.
इकडे संपूर्ण गुफा आहे. चला मोंडे साहेब चला. आणि मंडळी वरून दिसणारा नजारा बघू शकता.
जय <laughs> दीपेश सौंदाळकर, इथे तुम्ही किती वेळा आला?
आला ना वरती आला म्हणून एवढं तुला दिसलं ना, नाही तर तिथे जाऊया तर मठामध्ये जाऊया, मठामध्ये जाऊया.
हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दीप्या, तू किती वेळा आला इथं?
पहिल्यांदा आलो रे मी पण.
पहिल्यांदा आलाय. ह्या पोराला ना खूळ आहे, सारखे फोटोच फोटो फोटोच फोटो.
गॉगल कुठं? गॉगल दे मला.
मोबाईल दे बच्चे मेरा.
भाई तू काय करतोय? व्हिडिओच काढतोय फक्त.
तू आता मोबाईल दे मला.
बस काय भाई, आता मोबाईल देतो ना साहेबांचा.
अरे अंघोळ कुठे जायचे वॉटर फॉल.
अरे चल माझा फोटो काढ भाई.
चल बाय कर, बाय कर देव्या. चल व्हिडिओ संपूया, बाय.
बाय.
असंच माझा असं आलोय बघ.
मोंडे बाय कर.
अजून एक काढ.
मोंडे. Pratigya Juvale,
आडवी राहा सगळ्या.
Hi bye.
Omkar Saundalkar, comedy man.
आपण कधी वेगवेगळा व्हिडिओ
थोडं सांग ना भाई, कसं वाटलं तुला?
काय सांगू मी, एकदम
आपण कधी
मुंड्या म्हणतो मला
मस्त फ्रेश जागा आहे.
वेगवेगळा व्हिडिओ काढू?
हा
माझं पण फर्स्ट टाइम आहे इथे, एकदम बरं वाटतंय.
केस होते
जरा लांब राहा आणि सांग. हा बोल.
बस एवढं बोलू.
Feeling is good.
ए पाय मागे हट पाय.
चालू
तर मंडळी फिरून झालंय आणि पाऊस पण गेलाय. इकडे बघा मंडळी आपली नाश्ता करतायत. नाश्ता नाही, म्हणजे वेपर्स आणले नाहीत,
वेपर खात आहे, ओनियन्स.
क्वीनचं खायला बसलेत. हे नाश्ता करतात. काय आणलं? चिप्स. क्या चिप्स? क्या नाही कसले रे, बटाटा चिप्स ना.
हा त्याला दिलं.
आंबा
दुपारचा 1 वाजलाय.
विचार ना जास्त तू गेला विचारू देखड चौघांनी चारच.
आम्हाने
आम्हाने
विचार.
हे कसं वाटलं भाई?
मस्त.
हा मस्त मजा आली की नाही?
राजला आहे का?
हो सौंदाळकरांना सांगा, Saundalkar खूप कमी
Dipesh thank you बोल, Dipesh thank you बोल,
आहे ना
मस्त आले, एकदम
असतात आपल्यात.
ते काय भाई.
मजा आली.
मस्त.
आता अरे फोडलेला आहे, त्या संपलेला आहे पण
Dipesh thank you बोल. वेफर्स खायला या.
काय
कागद आहे तो.
चल चालेल, चल मंडळींना आता टाटा करूया, खूप मोठा व्हिडिओ झालाय.
दाखव, उचल ना भाई, उचल ना.
बाय कर एकदा सगळ्यांनी एक साथ, सगळ्यांनी एक साथ
Bye bye
bye
bye कर. प्रतिज्ञा अजबुळे बाय.
bye bye bye.
bye.
तर मंडळी आता ब्रिजवरती आहे आपण, ट्रेनच्या पटरीवरती. तर फायनली आलोय. त्या आतुरतेची आपल्याला त्या ठिकाणाची आपण वाट बघत होतो, ते ठिकाण आलंय. तर मंडळी पण खूप दमली आहेत. आता बघूया काय आणलंय नाश्त्याला. नाश्त्याला तर काहीच नाही वाटतं, तर मग बघूया कोणाच्या बॅगेमध्ये काय आहे ते. तर मंडळी ह्या तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हा खाली गेला की गेला. तर मंडळी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच बघायला भेटेल दृश्य. आणि ह्याच्यानंतर आपण ह्याला आपले जे खोपोलीचं प्रसिद्ध मंदिर आहे गगनगिरी महाराजांचं, तिथे जाणार आहोत. तर ह्या पहिल्या भागमध्ये मंडळी पहिला भाग व्हिडिओचा इथेच थांबवतो आणि मंडळी भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर टाटा.
लवकर जाईल.
होऊया, आपला आज दिवस जाणार आहे पूर्ण रविवार, होय ना मोंडे? आणि मंडळी ह्याच्यासाठी ह्या सगळे जे मेंबर आहेत 8, त्यांना सगळ्यांना जमवण्यासाठी जेवढी मेहनत लागली आहे ती स्वतः प्रल्हाद मोंडे आणि प्रतिज्ञा जुवळे हे दोघांनी जिम्मेदारी घेतली होती.
प्लॅन चाललं होतं महिनाभर आधी. वर्षभर.
आठवडा गेला ह्यांना जमा करायला, मग नंतर तारीख ठरली.
मनवण्यात मनवण्यात.
गेल्या महिन्यात जाणार होतो पण काय झालं, थोडा प्रॉब्लेम झाला, पैसा नव्हता सगळ्यांकडेच. तर आता पैसा आलेला आहे. तर आज पहिली ट्रिप कशी वाटली मंडळी आमची?
आजची डेट पण चांगली आहे, 13/7.
हा, आणि 13/7 ही डेट आहे आज. तर मंडळी चला इथे थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय. हे बाय कर भाई.
बाय.
बाय.